स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण सोयाबीन वडीची रस्सा भाजी अगदी नॉनव्हेजसारखीच किंवा नॉनव्हेजला पर्याय म्हणून देखील देखील तुम्ही म्हणू शकता अशी जबरदस्त चवीची आपण भाजी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे हे सोयाबीन सोयावडी घेतलेली आहे. आता इकडे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याला छान अशी उकळी पण आलेली आहे. आपण त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचाभर मीठ घातलेला आहे, छोटा चमचा. आता त्यामध्ये आपण ही सोयावडी घालून घ्यायची आहे आणि आपण हे छान असं व्यवस्थित मिक्स करूयात आणि गॅस बंद करायचा आहे. आता हे गरम पाण्यामध्ये आपल्याला एक पाच एक मिनिट आपण हे ठेवून घेऊयात. पाणी गरम आहे त्यामुळे ही वडी लगेचच फुगून तयार होते. आपण एक पाच मिनिटासाठी ही वडी ठेवून देऊयात. इथे आपले सोयाबीन छान असे पाण्यामध्ये भिज भिजत आहेत तोपर्यंत आपण एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपल्याला इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. तुम्ही गॅसवरती देखील कांदा आणि खोबरं भाजून घेऊ शकता, तसं पण घेतलं तरी देखील वाटण खूप छानच असं बनवून तयार होतं. सुरुवातीला अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आता आपण कांदा घालून घ्यायचा आहे. आपल्याला तेलावरती छान असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे वाटण आपले छान असे बनवून तयार होईल. आपण हा कांदा व्यवस्थित असा भाजून घेऊयात. सोबतच आपल्याला या कांद्याच्या बरोबर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे ते देखील घालून घ्यायचं आहे. हे पण आपण कांद्याच्या सोबतच असं भाजून घेऊयात. हे आपले कांदा आणि खोबरे छान असे परतून होत आलेले आहे. इथे मी तीळ दाखवायचे विसरले होते, एक चमचाभर मी तीळ घेतलेले आहेत, ते देखील आपण यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे वाटणाची टेस्ट, भाजीची टेस्ट खूपच छान अशी बनून तयार होते. हे तीळ पण आपण यामध्ये छान असे भाजून घेऊ. सोबतच आपल्याला हे आल्याचे काप घेतलेले आहेत ते देखील घालून घ्यायचे आहेत आणि लसूण घेतलेला आहे तो पण आपण यामध्येच घालून घेऊयात. आणि हे व्यवस्थित आपण आता एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर निवडताना असे कोवळे कोवळे देठ निघतात, त्यामध्येही भरपूर जीवनसत्व असतात, त्यामुळे मी टाकून न देता हे कोथिंबीरचे देठ देखील वाटण वगैरे असं काही बनवायचं असेल तर त्यावेळेस मी हे देठ देखील वापर करते. आता आपण हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आपण आता एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवूयात. इथे आपले कांदा खोबरं वगैरे थंड होतच आहे तोपर्यंत इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्या आता आपण फोडणीची तयारी करूयात. इकडे कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. साधारणतः एक ते दीड पळी मी छोटी छोटी पळी आहे, एक ते दीड पळी मी तेल घेतलेलं आहे.
आणि आता त्यामध्ये आपल्याला इथे फोडणीसाठी इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, मोहरी लागेल, जिरे लागेल, हळद लागेल, थोडंसं लाल तिखट लागेल, गरम मसाला थोडा लागेल, हा घरगुती काळा मसाला आहे तो देखील आपल्याला लागणार आहे. इथे ही कसुरी मेथी भाजून घेतलेली आहे, ती आपण क्रश करून नंतर घालणार आहोत. इकडे आपले तेल देखील छान असे गरम झालेले आहे, गॅस बारीक करायचा आपण. आता त्यामध्ये घालायचे आहे मोहरी, जिरे घेतलेले आहे, जिरे घालायचे, हिंग घालायचा आहे, कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला तेलावरती छान असा मीडियम गॅस करायचा आहे. आपली कढई गरम झालेली आहे, गॅस मीडियम केलेला आहे. कांदा आपल्याला तांबूस रंगावरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान असा परतत आलेला आहे, पाहू शकता इथे. आता आपण त्यासोबतच टोमॅटो घेतलेला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊया आणि हा टोमॅटो देखील या कांद्यामध्ये छान असा आपण परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतण्यासाठी आपण अगदी थोडंसं सुरुवातीला मीठ घालून घेणार आहोत, नंतर आपण पूर्ण भाजीचे मीठ भाजीच्या अंदाजानुसार घालून घ्यायचे आहे. आता टोमॅटो परतण्यासाठी आपण मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण हे मीडियम गॅसवरती छान असं एक चार पाच मिनिट आपण कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊयात. तोपर्यंत इथे हे वाटण आहे ते मी मिक्सरवरती फिरवून घेते. पहा इथे भांड्यामध्ये मी कांदा खोबरं काढलेला आहे, त्यामध्ये अगदी थोडीशी आपण कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे आणि आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. हे पहा इथे आपले कांदा टोमॅटो छान असे परतून झालेले आहेत दोन तीन मिनिटामध्ये. आता आपण हे वाटण बनवून घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यातून मी काढून घेतलेलं आहे, ते आता आपण वाटण घालून घेऊयात. आणि हे वाटण देखील आपण यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे कांदा टोमॅटो आणि हे वाटण छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. वाटण जेवढं आपण छान परतू ना तेवढी आपल्या भाजीला टेस्ट खूपच छान अशी येते. आता आपण हे वाटण छान असं परतून घेऊयात एक दोन तीन मिनिट. हे पहा इथे आपले वाटण परतून होत आहे, तोपर्यंत इकडे हे सोयाबीन आहे ते आता आपण पाणी बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, यातील असं पाणी या पद्धतीने असं पिळून काढायचं आहे आपल्याला. अगदी ड्राय करून घ्यायचे आहेत हे सोयाबीन. हे या पद्धतीने आपण सर्व सोयाबीन यामधलं पाणी काढून घेऊयात.
इथे या पद्धतीने मी हे सोयाबीनमधलं पाणी सर्व असं व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे. इथे आपलं वाटण परतण्यासाठी वाटण खाली चिटकू नये म्हणून आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं, त्यातीलच अगदी थोडंसं आपण पाणी घालून घेणार आहोत. म्हणजे आपलं वाटण खाली चिकटणार देखील नाही आणि आपल्याला एक्स्ट्राचं तेल देखील यामध्ये वापरावं लागणार नाही. त्यासाठी आता आपण हे व्यवस्थित असं छान आपण परतून घेऊयात. इकडे आपलं वाटण परतून होतच आहे तोपर्यंत इकडे मी भाजीसाठी पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इकडे ज्या कढईमध्ये मी कांदा खोबरं परतून घेतलं होतं त्याच कढईमध्ये आता आपण थोडंसं तेल घातलेलं आहे. हे सोयाबीन डायरेक्ट भाजीला न घालता आपण थोडंसं अगदी हळद लाल तिखट घालून घेऊया. त्यामध्ये थोडीशी हळद घेतलेली आहे, अगदी पाव चमचा लाल तिखट देखील घेतलेला आहे, अगदी थोडंसं मीठ देखील आपण यामध्ये घेणार आहोत. आणि आता हे सोयाबीन यामध्ये घालून घेऊया आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे मॅरिनेट केल्यासारखं छान असं याला कोटिंग देखील येईल तिखट मिठाचं हळदीचं व्यवस्थित असं. आपण हे एक मिनिटभर छान असं परतून घेऊयात. इकडे आपलं वाटण देखील छान असं परतून होत आलेलं आहे. आता मी तुम्हाला मसाले दाखवते. इथे हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा घेतलेली आहे, लाल तिखट अर्धा छोटा चमचा घेतलेला आहे, हा घरगुती काळा मसाला आहे तो एक चमचा घेतलेला आहे, धने पावडर घेतलेली आहे एक मोठा चमचा भरून, ही जिरे पावडर आहे अर्धा चमचा घेतलेली आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम पावडर गरम मसाला देखील इथे वापरू शकता किंवा किचन किंग मसाला किंवा मग आणखीन तुमच्या आवडीचा कोणता मसाला असेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. इथे ही कसुरी मेथी भाजलेली होती ती अशी बारीक क्रश करून घेतलेली आहे. आता या वाटणामध्ये आपण हे सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत आणि हे देखील आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. वाटणामध्ये आपण हे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता आपले मसाले छान असे परतावेत म्हणून यामध्ये मी अगदी थोडंसं गरम पाणी, इथे मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं त्यातीलच अगदी थोडंसं आपण पाणी यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पुन्हा हे वाटण सर्व मसाल्यांबरोबर छान असं आपण परतून घ्यायचं आहे. हे वाटण आपलं परतून होत आहे तोपर्यंत आपल्या इकडे सोयावडी देखील छान अशी खरपूस अशी परतल्या गेलेली आहे, बारीक गॅसवरती परतलेली आहे. आता आपण हा गॅस बंद करूयात आणि हे वाटण आपण एक मिनिटभर छान असं पुन्हा सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपले वाटण खूप छान असे परतून झालेले आहे, पाहू शकता इथे तुम्ही.
खूपच मस्त असे वाटण आपले झालेले आहे. आता आपण यामध्ये हे गरम केलेलं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेले होतं. पाणी आपण ना गरमच घालायचं आहे, त्यामुळे ना भाजी पण पटकन शिजते आणि भाजीची चव देखील खूप छान लागते. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही ही भाजी बनवून घ्या, पण खूप जास्त पण पातळ नाही करायची ही भाजी, थोडीशी आपल्याला दाटसरच अशी ठेवायची आहे. आता हे वाटण आपण व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, इथे छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हे सोयाबीन आपण फ्राय करून घेतलेले होते हलकेसे, ते आपण यामध्ये घालून घेऊयात. सोबतच ही कसुरी मेथी आपण क्रश करून घेतलेली होती भाजून, ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे आणि थोडीशी अगदी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. चवीपुरता आपल्याला मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आपण मीठ अगोदरही वापरलेलं होतं सोयाबीन भिजवायच्या वेळेस आणि टोमॅटो कांदा परतताना, त्या आता ह्या भाजीच्या अंदाजानुसार आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नॉनव्हेजसारखी किंवा नॉनव्हेजला पर्याय म्हणून देखील तुम्ही ही भाजी बनवू शकता. हे पहा, इथे आपली भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. खूप जबरदस्त चवीची ही भाजी बनवून तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही सोयाबीन सोयाबीन वडीची रस्सा भाजी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.